नमस्कार, आपण Pedgaon भुईकोट किल्ल्यातील यादवकालीन हेमाडपंथी मंदिरे पाहत आहोत. या मंदिराच्या समूहामध्ये बालेश्वर मंदिर हे काही जीर्ण अवस्थेत असल्याचे जाणवते. या मंदिराच्या गर्भगृहात दगडात कोरलेले शिवलिंग आहे व बाहेरील बाजूस पडक्या अवस्थेत असलेले मंदिराचे खांब आहेत.
खामोशियों में बोली तुम्हारी कुछ इस तरह.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. तर सध्या आपण Pedgaon आतील जे प्राचीन मंदिर आहेत आणि जो धर्मवीरगड आहे तर तिथे आपण आहोत. मंदिराच्या प्रत्येक पिलरमध्ये आणि प्रत्येक मंदिराच्या एका एका दगडामध्ये विशिष्ट अशी आपल्याला कलाकृती पाहायला मिळते. आणि शेजारीच इथं भीमा नदी आहे आणि सुंदर असं हे मंदिर आहे. या परिसरातील सर्वात सुंदर व सूक्ष्म कोरीव काम लक्ष्मीनारायण मंदिरावर पाहायला मिळते. चहूबाजूंनी मंदिर देवदेवतांच्या मूर्तीसह नटलेले आहे. मंदिराच्या बाहेरील भिंतीवर भगवान विष्णूंचे 10 अवतार दाखवलेले आहेत. मंदिराच्या आतील खांबावरील सुंदरता मंत्रमुग्ध करून टाकते.
सबकी निगाहें उस पे टिकी है, पर हम तुम्हें देखते हैं, तुम सिखा रहे.
या मंदिराचे जसं बाहेर निघलो आपण तसं आपल्याला भीमा नदी दिसते. ग्रामस्थांनी चांगल्या प्रकारे भैरवनाथ मंदिर जपले आहे. या मंदिराच्या आत भैरवनाथाची सुबक मूर्ती आहे. मंदिराच्या बाहेर अनेक शिळा व वीरगड पाहायला मिळतात.